आदरणीय कपिल पवार साहेब, रोकडे साहेब, जगताप स ज- जगताप साहेब, दिलीपदादा आणि प्रकाश अण्णा यांच्या साक्षीने, आपल्या सगळ्यांच्या साक्षीने, त्यांच्या उपस्थितीत आणि आपल्या साक्षीने आपण संपन्न करत आहोत. बघा, तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की आपल्या काही झाकलेली माणकं असतात की त्यांचा परिचयच आपल्याला नसतो, त्यांचा खूप गवगवास त्यांना स्वतःलाच करावासा वाटत नाही. पण बघा, मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते, गोकुळ गोविंदा बागुल नावाचं आपल्या गावातलं एक अत्यंत साधं सरळ व्यक्तिमत्व की ज्यांचे कस्तुरी प्रकाशन अमळनेर इथे बुक स्टॉल लावलेला आहे, पुस्तकांचा स्टॉल लावलेला आहे. त्यांचा मी अगदी थोडक्यात परिचय देते तुम्हाला. F Y B S C त्यांचं शिक्षण आहे आणि बी एस एन एलमध्ये ते टेलिफोन ऑपरेटर होते, सेवानिवृत्त झालेले आहेत. प्रथम मला असा प्रश्न पडला होता, टेलिफोन ऑपरेटर आणि लेखक समीकरण कसं जुळलं असावं हा मनामध्ये प्रश्न होता. पण त्यांची पुस्तकं मी एक दोन वाचली असल्यामुळे तो संभ्रम माझा कधीच दूर झालेला आहे. ते दैनिक लोकमत, सकाळ, तरुण भारत, जत्रा, देशदूत वगैरे दिवाळी अंकामध्ये त्यांचं साहित्य प्रकाशित आहे. त्याचप्रमाणे त्यांचं प्रमाण भाषा मराठी तसेच अहिराणी बोली भाषेत काळीमाय ही अहिराणी कादंबरी प्रकाशित आहे. या कादंबरीला के नारखेडे राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार चौदा साली प्रदान करण्यात आला होता. यासोबत बाळायण, रामायण जसं असताना तसं बाळायण, विनोदी कथासंग्रह, माझा विध्वंस करा आत्मकथनपर कादंबरी, उमेद, निष्पाप दीर्घकथा, स्मशानातील वक्ते, मी स्मशान स्मशानातील सोनं वाचलं होतं परंतु स्मशानातील वक्ते विनोदी कथा असे अनेक पुस्तकं त्यांचे प्रकाशित झालेली आहेत. आणि त्यांचं बालसाहित्य व्यर्थ नव्हे हे बलिदान, जलसंजीवनी, भक्तांचा दाता संत सावता, सावित्रीबाई फुले, धरू मेहनतीची कास या विषयांवर त्यांची बालसाहित्यसुद्धा प्रकाशनाच्या मार्गावर आहेत. मी त्यांचं मनपूर्वक हार्दिक सहर्ष स्वागत करते आदरणीय गो गोकुळ बागुल यांचं आणि त्यांना विनंती करते कृपया आपण व्यासपीठावर यावं. तुम्ही तुम्ही वरती जा. आपल्या पुस्तकाचं प्रकाशन आपण या ठिकाणी अगदी दिमाखदार, कारण ग्रंथोत्सव हा दिमाखदारच कालपासून सुरू आहे आणि या दिमाखदार कार्यक्रमामध्ये त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन अशा व्यक्तीकडून की कपिल पवार साहेब म्हणजे हे सगळे आपले सगळ्यांचेच आहेत आणि मी सांगितल्याप्रमाणे नेतृत्व, वक्तृत्व आणि दातृत्व याचा त्रिवेणी संगम त्यांच्यामध्ये आहे.